नमस्कार मंडळी, तर मी आज पुन्हा एकदा आपल्यासोबत जॉईन झालोय. सोनाली दिदीच्या हल्दी निमित्त बनवणार आहेत पंचावन्न किलो soyabeen chilli. त्यासाठी लागणारं साहित्य मी घेणार आहे तीस किलो शिमला मिरची, पंधरा किलो कांदे, त्याच्यानंतर कांदा पत्ता जो आहे तो सहा गड्डी घेणार आहे, दोन गड्डी कोथिंबीर घेणार आहे, त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट त्यामध्ये ऍड होईल. एका बाजूला दहा किलो सोयाबीन घेतले, जी छोटी साईजची ती मी घेतले, ती फ्रीजर ठेवले. मित्रांनो, एक तास सोयाबीन वडी भिजत ठेवा, भिजल्यानंतर तिला पाण्यातून काढून घ्या, पूर्णपणे त्याच्यातलं पाणी काढा, साईडला ठेवा. त्याच्यानंतर आपण त्यासाठी लागणारं जे साहित्य इथे बघा, ही सगळी मंडळी आमची जी मला हेल्प करते soyabeen chilli बनवण्यासाठी, त्यांचं खूप मोठं योगदान आहे चिल्लीसाठी. एका बाजूला आता मी तयार घेत करतोय सोयाबीनसाठी जो लागणार कोटिंग आहे ती कोटिंग बनवतोय. त्यामध्ये मित्रांनो चार किलो मी घेतलंय मैदा, पाच किलो घेतले मी कॉर्नफ्लॉवर, त्याच्यानंतर त्यामध्ये ऍड केलंय शंभर ग्रॅम फक्त अजिना, त्यानंतर अद्रक पेस्ट शंभर ग्रॅम, मिरची दीडशे ग्रॅम आणि लसूण दीडशे ते दोनशे ग्रॅम त्यामध्ये ऍड केला. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, मीठ थोडं कमी घ्या कारण ऑलरेडी चिल्लीमध्ये तो का आपण मीठ टाकणार आहे, त्यामुळे इथे कोटिंगला तुम्ही मीठ थोडं कमी घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये फूड कलर जो रेड कलरचा आहे तो टाकूया. त्यानंतर शंभर ग्रॅम एक लिटर मी घेणार आहे चिल्ली सॉस, एक लिटर घेणार आहे सोया सॉस आणि व्हिनेगर टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. तर ही कोटिंग मी आता बनवणार आहे, कारण ही कोटिंग झाल्यानंतर सोयाबीन वडी तिकडे ते मुलं पाण्यातून काढतायत, त्याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं निपलून काढतायत आणि आता ते झाल्यानंतर ते यामध्ये ऍड केलं जाईल जी कोटिंग मी बनवणार आहे. लागणारं साहित्य मी पाहिलं सांगितलं तुम्हाला. पाणी मित्रांनो टाकताना कमी प्रमाणात टाका, कारण पाणी जर कमी पडलं तर टाकता येईल आणि जास्त झालं तर काढता येणार नाही, त्यामुळे पाणी थोडं कमी कमी टाकत जा. ते सगळं पाणी टाकून मिक्स करायचं, वेल मिक्स, म्हणजे जे सर्व साहित्य त्यामध्ये आलेलं आहे ते साहित्य व्यवस्थितरित्या मिक्स झालं पाहिजे. लसूण थोडं राहिलं तर मी ते ऍड करतो पुन्हा, आणि जसं पाणी लागेल तसं पाणी मी त्यामध्ये घेणार आहे. आणि सर्व जे टाकलेले अद्रक लसूण पेस्ट सगळे एकदम मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये. सर्वप्रथम तुम्ही मिक्स करून घ्या. सोयाबीन वडे तिकडे मुलांनी काढायला घेतली, पाण्यामध्ये एक तास जी भिजत ठेवली होती त्याच्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलंय. आणि बघा मी अशा प्रकारे पाणी टाकतो, जसं लागेल तेवढंच मी पाणी घेणार आहे.
आणि त्याला मिक्स करायचं. सर्व जे साहित्य एकदम व्यवस्थित तिथे मिक्स झालं पाहिजे. soyabeen chilli बनवताना सगळ्यात मोठा प्रोसेस काय येणार आहे, ही कोटिंग झाल्यानंतर सोयाबीन दहा किलो आहे, त्यामुळे कमीत कमी अडीच तास तरी मला सोयाबीन वडी फ्राय करण्यासाठी जाईल, कारण ती सगळ्यात मोठी चिल्ली बनवण्यासाठी सगळ्यात मोठी प्रोसेस म्हणजे सोयाबीन वडी फ्राय करायची या कोटिंगमध्ये. तर मिक्स जवळजवळ माझं झालंय, अजून थोडा मला पाणी त्यामध्ये लागेल, कारण भरपूर जाड दिसतोय ही कोटिंग. एवढी जाड कोटिंग आपल्याला चालणार नाही, पातळी जमत नाही. पातळ झाली की सोयाबीन वडीची जी कोटिंग आहे ती व्यवस्थित बनत नसते, त्यामुळे कोटिंग बनवताना पातळ झाली नाही पाहिजे आणि जाडी राहिली नाही पाहिजे, मीडियम मध्ये झाली पाहिजे. बघा मी पुन्हा पाणी ऍड करतो, थोडा थोडा जसं लागेल तसं पाणी मी ऍड करेल, मला जे हवे तशा प्रकारे मी पाणी ऍड करेल. आता बघा व्यवस्थित मला तर वाटतं झालेली आहे. पाण्याची जी गरज होती ती पूर्णपणे आता माझ्या मते तर व्यवस्थित दिसतंय. बघूया अजून एकदम मिक्स केल्यानंतर समजेल की अजून पाहिजे की नाही पाहिजे. भरपूर वेळ गेला माझा, हात जाम दुखले, कारण ही भरपूर मोठी कोटिंग आहे. आपण घरामध्ये जी घरगुती बनवते ती शॉर्टकट पद्धतीची असते, छोट्या छोट्या साहित्य, त्यामध्ये एवढा वेळ जात नाही, त्रास होत नाही. जेव्हा आपण कुठल्या समाजकार्यासाठी बनवतो तेव्हा भरपूर वेळ जातो. बघा आता ही कोटिंग झालेली आहे ऑलरेडी, सोयाबीन वडी मी मिक्स केलेली आहे. एकीकडे कढई घेतले, जी कढईमध्ये तेल टाकले, गरम झाल्यानंतर मी सोयाबीन वडी फ्राय करणार आहे. बघा ही सगळी मुलं, ही कोटिंग बघा कशी मस्त झाली. तेल गरम होईपर्यंत बघा मला घाम फुटलाय. इकडे बघा तीस किलो शिमला आमच्या मुलांनी रेडी केली, पंधरा किलो कांदा, कांदा पत्ता, अद्रक लसूण मिरची पेस्ट आणि कोथिंबीर हे सगळी या ठिकाणी आमच्या मुलांनी रेडी केलेली आहे. जी सोयाबीन वडी फ्राय झाल्यानंतर आपण चिल्लीमध्ये वापरणार आहोत. कढई तुमच्याकडे मोठी पाहिजे, जेवढी मोठी कढई तेवढी तुमची लवकर फ्राय करून होऊ शकते. बघा ही सगळी मुले ही पाहण्यासाठी नाही मित्रांनो, यांनी खूप मेहनत केली, जी साहित्य होतं रेडी केलंय ते सगळे ह्या सगळ्यांनी केलंय. हे आमचा विजय पाटील, वामन पाटील पण आहे. सगळी तो वाटही बघण्यासाठी खाण्यासाठी नाही मित्रांनो, त्यांना आतुरता लागली की चिल्ली कशा प्रकारे बनवली जाते. कारण घरगुती चिल्ली, चायनीज चिल्ली आपण भरपूर वेळा बघितली, पण इथे पंचावन्न किलो चिल्ली बनवायची, त्यामध्ये खूप मेहनत जाणार आहे. आता तेल तर जवळजवळ आता गरम होत चाललंय. गरम झाल्यानंतर आपण सोयाबीन वडी फ्राय करणार आहोत. मला तर वाटतं अडीच तास इथे जाणार आहेत सोयाबीन वडी फ्राय करण्यासाठी. सुरुवातीला आपण हाय फ्लेमवरती तेल गरम करतो. हाय फ्लेम नंतर तो गरम झालेलं तेल जवळजवळ झालं, मी ट्राय केलं बघा, एक दोन पीस टाकून त्या ठिकाणी ट्राय करतो की तेल व्यवस्थित आहे. तेल जेव्हा व्यवस्थित आहे तुमची जी फ्राय करतात ते भरपूर चांगल्या पद्धतीने होऊ शकतं.
आणि आता उत्सुकता लागली सगळ्यांना, कधी ते सोयाबीन वडी फ्राय होतात त्याची टेस्ट आम्ही करू शकतो. कारण सुरुवातीचा पहिली आपण फ्राय करणार आहोत त्या टेस्टमध्ये जातं सगळ्यांचं. भरपूर वेळा अनुभव घेतलाय, पहिली जी आपण फ्राय करून काढतो एक कढाई ती अशीच जाते, खाऊनच जाते. पण टेस्ट करावी लागते, मीठ कमी आहे का नाही चेक करावं लागते. झालेले ऑलरेडी मी टाकले बघा. आता प्रत्येकजण दोन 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 उचलून ते खाणार आहे, ट्राय करतील. प्रत्येकाला खायला संधी आहे. थोडा नमक नॉर्मल कमी होता सांगितलं आमच्या मुलाने, लगेच मी ॲड केला. आणि आता बघूया, अडीच तास लागणार आहेत मला, भरपूर वेळ लागणार आहे फ्राय करायचं म्हणजे भरपूर वेळ आहे. हे बघा अडीच तास, दहा किलो सोयाबीन वडी रेडी, साहित्य रेडी. आता घेणार आहोत आपण चिल्ली बनवायला. एकीकडे ठेवूया मोठं टोप, त्याच्यावरती टाकणार आहे तेल. पाच लिटर तेल मी यामध्ये ऍड केलंय. त्यामध्ये आता कांदा आपण ऍड करूया. बघा ते साठी यासाठी मदत करण्यासाठी आहेत. कांदा ऍड केला मी पंधरा किलो. त्यामध्ये आता शिमला मिरची मी ऍड करणार आहे, तीस किलो शिमला मिरची त्यामध्ये ऍड करेल. तीस किलो शिमला मिरची त्यामध्ये ऍड केली. आता त्याला वेल मिक्स आणि थोडीशी वाफ द्या, जेणेकरून शिमला मिरची नरम होईल. आणि नरम झाल्यानंतर त्यामध्ये मी साहित्य टाकणार आहे. चार litre soya sauce, chilli sauce, पाच लिटर सोया सॉस टाकेल. त्याच्यानंतर ए टू नाईन जे सॉस आहे येत आहे एक बॉटल संपूर्ण टाकायचे. त्यानंतर त्याच्यानंतर अजिनोमोटो पाव किलो टाकायचा आहे. त्याच्यामध्ये मिरची पेस्ट जवळजवळ मी टाकणार आहे अर्धा किलो. त्यानंतर मी टाकणार आहे त्यामध्ये अद्रक पाव किलो, लसूण अर्धा किलो आणि चवीपुरतं मीठ. आणि ते टाकल्यानंतर टाकणार आहोत आपण इथे सोयावडीची दहा किलो आपण फ्राय केली आणि ते मिक्स करतायत. बघा हरिभाऊ चिखलेकर आणि संदेश मडवी हे वेल मिक्स करतायत. आणि मिक्स झाल्यानंतर आपली चिल्ली लवकरात लवकर रेडी होईल. नंतर यानंतर आपण टाकणार आहोत शेवटी कांदा पत्ता सहा गड्डी येते आणि कोथिंबीर जुडी दोन गड्डी जी आपण बारीक करून घेतली आहे. त्या अगोदर टाकणार आहोत आपण बारीक केलेला कोबी. कोबी जेवढा बारीक कराल तेव्हा चिल्लीसाठी खूप चांगला असतो. आणि कोबी चिल्ली रेडी झाल्यानंतर शेवटी टाका, कारण कोबी लवकर गलून जातो. त्यामुळे लास्ट एंडला आपण कोबी टाका. त्यानंतर कांदा पत्ता आणि कोथिंबीर टाकून आपण रेडी करूया. आणि मला तर वाटतं रेडी झालेलं आहे. चिल्ली बघा खूप सुंदर दिसते. चिल्ली पूर्णपणे रेडी झाली आहे. आता ते रेडी करून आपण खाली उतरवूया. उतरल्यानंतर बघा कशी मस्त दिसते. आणि आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आणि वाव, सुपर्ब सुपर्ब.